सकाळी झोपेतून उठलो आणि आरशात बघितल्यावर जर डोळे लाल दिसत असेल तर साहजिक प्रश्न पडतो की माझी एवढी व्यवस्थित झोप झाली, डोळे लाल का बरं झाले? वारंवार डोळे लाल होतात आणि वारंवार eye drop घेऊन देखील पुन्हा तेच की डोळे पुन्हा लाल झाले, अशा वेळेस काय करावं? मुळात पहिल्यांदा आपण हे समजून घेणार आहोत की डोळे लाल का होतात आणि त्याच्यानंतर पाच टप्प्यांमध्ये आपण बघणार आहोत की डोळे लाल होण्यासाठी घरगुती उपाय काय, डॉक्टरांकडे कधी जायचं आणि खाण्यामध्ये कुठले कुठले पदार्थ हवे. नमस्कार, मी आहे वैद्य megha Atre. तर डोळे लाल होण्याचं पहिलं साधं कारण आहे inflammation. म्हणजे अशी गोष्ट की कुठलीही घटना घडल्यावर शरीर जेव्हा स्वतःला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतो त्याला म्हणतात inflammation. त्याच्यासाठी शरीर असे काही केमिकल निर्माण करतो की ज्याने बाहेरचा घटक किंवा कुठल्याही गोष्टीने शरीराचं संरक्षण व्हावं. तर inflammation मुळे डोळे लाल होऊ शकतात. inflammation कुठे येऊ शकतो? पापण्यांमध्ये, डोळ्याच्या पांढऱ्या भागात किंवा डोळ्याच्या मधल्या भागामध्ये देखील. याशिवाय कॉन्टॅक्ट लेन्स वापरतात त्यांना ते लेन्स सूट नाही झाले किंवा स्वच्छता न बाळगल्यामुळे देखील किंवा आपल्या डोळ्यांचा जो पातळ भाग आहे त्याला जखम झाल्यामुळे देखील inflammation होऊ शकतो. प्रवासाने येताना जर डोळ्यांना ट्रॉमा झाला तर त्या ट्रॉमामुळे म्हणजे कुठल्याही पद्धतीचा आघात झाला, खेळण्यात, मारामारी करण्यात लहान मुलांचे डोळे अचानक लाल होऊन जातात किंवा पडल्यावर जसं कपाळावर टेंगूळ येतं तसंच डोळ्यामध्ये रक्तस्राव होतो, त्यालाच डोळे लाल होणं आपण असं म्हणतो. तर ह्या सगळ्या जो पद्धतीने जेव्हा म्हणजे ॲक्सिडेंटली होतात किंवा एखाद्या ट्रॉमामुळे होतात तर ते जर छोट्या प्रमाणात असेल तर ते त्याचं ते बरं होतं आणि यालाच inflammation म्हणतात. दुसरं आहे infection. infection म्हणजे कुठल्याही बाहेरचं जीवजंतूमुळे डोळ्यांमध्ये होणारा जंतुसंसर्ग. जेव्हा आपण अचानक डोळ्यांमध्ये हात घालतो किंवा आपला हात स्वच्छ नसेल किंवा डोळ्यांना ज्या टॉवेलने, कापडाने आपण पुसतो तो एखाद्या infection झालेल्या व्यक्तीने असेल तरी देखील डोळ्यांना infection होतं. Infection व्हायरल, बॅक्टेरियल, फंगल कुठलंही असू शकतं. डोळ्यांची साथ येणं हाच भाग infection मध्ये मोडतो. बऱ्याचदा हा सेल्फ लिमिटेड म्हणजे स्वतःच स्वतः बरा होणारा असतो. आपण जवळच्या डॉक्टरांकडनं जाऊन किंवा काही जण तर मेडिकलवरनं जाऊन eye drop घेतात आणि त्याने देखील बरा होतो. तिसरा आहे म्हातारपणामुळे. बऱ्याचदा म्हातारपणामध्ये डोळ्यांचे मसल्स थकून जातात किंवा ग्लॉकोमा म्हणजेच ग्लॉकोमा किंवा कॅटरॅक्ट म्हणजे मोतीबिंदू यासारखे जेव्हा आजार होतात याच्यामुळे देखील डोळे लाल व्हायला लागतात आणि ते कुठल्याही घरगुती उपायाने बरे होत नाही.
त्याला ऑपरेशन लागतं आणि ते डोळ्यांच्या डॉक्टरांकडे त्यासाठी जावं लागतं. चौथा असं आहे की आयुर्वेदानुसार जेव्हा पित्तदोष आणि रक्तदुष्टी होत असते तेव्हा डोळे लाल होतात. पित्तदोष हा शरीरातल्या उष्णतेमुळे किंवा उष्णतावर्धक पदार्थ खाल्ल्यामुळे देखील वाढतो आणि तसंच रक्तदुष्ट झाल्यामुळे देखील डोळे लाल होतात. किंवा ज्यांची मोठ्या प्रमाणात पित्तदुष्टी असते किंवा पित्त प्रकृती असते त्यांचे देखील डोळे लाल होण्याकडे कल जास्त असतो. Screen time. आता शेवटचा असा मुद्दा असा आहे की आधीच्या काही वर्षांपेक्षा अगदी लहान मुलांपासून वयस्क लोकांपर्यंतचा screen टाईम म्हणजे मोबाईल घ्या, गॅझेट घ्या, कुठलंही टी व्ही घ्या, लॅपटॉप घ्या, याच्यावरचा वेळ अधिक वाढलेला आहे. आणि आपल्या डोळ्यांना तो जो screen सेवन आहे म्हणजे लाईटचं सेवन आहे हे एका लिमिटनंतर त्याची देखील इंजुरी व्हायला लागते, एका पद्धतीची जखम व्हायला लागते. त्याच्यामुळे आपल्याला डोळ्यांना त्रास व्हायला लागतो. एक उदाहरण घेऊन समजूया. हे उदाहरण बऱ्यापैकी जणांना माहितीच असेल, पुन्हा एकदा सांगते. एका शिक्षकांनी एका छोट्या मुलाला एक साखरेचं वाटीभर साखर उचलायला लावली. हीच वाटीभर साखर तो म्हणाला मी सहज उचलतो, पण ही वाटीभर साखर जर पंधरा मिनिटं, तीस मिनिटं, एक तास, दोन तास उचलायला लागली तर साखरेचं वजन तेवढंच आहे, परंतु उचलायला उचलून ठेवण्याची जी ॲक्टिव्हिटी आहे त्यामध्ये स्नायू दुखून जातात. आपल्या स्नायूंना आहे ना रिलॅक्सेशन हवं असतं, हे रिलॅक्सेशन नाही मिळाल्यावर ते दुखतात. त्याच पद्धतीने डोळ्यांच्या अवतीभोवती अनेक विविध प्रकारचे स्नायू काम करतात, ज्यामुळे आपण आजूबाजूचं वर खालचं बघू शकतो. आणि कंटिन्यू screen टाईम असल्यामुळे त्या जे मसल्स असतात ते दुखून जातात आणि म्हणून बाहेरचा जो आपण प्रकाश सेवन करतो त्याच्यासोबत स्नायूंचं दुखणं म्हणजे स्नायूंना कंटिन्यू ॲक्टिवेट ठेवणं यामुळे देखील डोळे दुखायला लागतात. आता याच्यावर उपाय काय? तर आपण आयुर्वेदानुसार आजार होण्याआधीच बरा कसा करावा हे आपण नेहमी बघत असतो. म्हणून अर्थातच पाच उपायांपैकी पहिला आपण सुरुवात करणार आहोत आहार. आहारामध्ये दोन वेळचं जेवण चुरून मुरून खायला हवं. जेवणामध्ये कायम गाईचं तूप असायला हवं. कोरडं जेवणाने शरीरातलं पचन व्यवस्थित होत नाही आणि शरीराला स्निग्धांश मिळत नाही. डोळ्यांची जी ताकद आहे ही बाकीच्या गोष्टींसोबत मज्जाधातूने मानली जाते. ही मज्जाधातू पुष्ट करण्यासाठी स्निग्ध गोष्टी आहारात असणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच गाईचं दूध, दुधापासून गाईच्याच दुधापासून बनवलेलं गाईचं तूप, लोणी हे आहारात ज्यांना आवश्यक ज्यांना असतं त्यांना डोळ्यांचे त्रास कमी होतात. याशिवाय ज्यांच्यामध्ये जे रंगीबेरंगी फळं आहेत जसं गाजर, बीट, पपई, संत्री, मोसंबी आणि सगळ्यात महत्त्वाचं डाळिंब, यांच्यामध्ये आता जे व्हिटॅमिन्स आहे हे स मोठ्या प्रमाणात आहे आणि ते डोळ्यांच्या पेशींना ताकद पुरवत असतात. याशिवाय पौष्टिक आहार म्हणजे सर्व सकस आहार जर आपल्या आहारामध्ये असेल तरी देखील डोळ्यांची ताकद वाढते. आहारासोबत दुसरं आता घरगुती औषधं. सकाळी उठल्या उठल्या एक मोरावळा खाल्ला किंवा रात मध्ये ऑड टाईम भूक लागली अशा वेळेस देखील आवळ्याचं सेवन केलं, आवळा हा डोळ्यांना खूप जास्त ताकद देतो. आवळ्यासारखाच दुसरा एक पदार्थ आहे तो म्हणजे जेष्ठमध. जेवणानंतर समजा पाव पाव चमचा सकाळ संध्याकाळ जेष्ठमध घेतलं गेलं तर त्यामुळे पोट साफ होतं आणि ज्येष्ठमधाने डोळ्यांची ताकद पण वाढते. ज्येष्ठमधाचे अनेक फायदे काय काय आहेत त्याच त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, आवळ्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, जरूर बघा. ते तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये कसं आणता येईल तेही बघा. हे पदार्थ खायला इतके रुचकर नसतात जसं चॉकलेट बिस्किट असतात, पण यांची जर सवय झाली ना तर दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी त्याचे हळूहळू फायदे नक्की जाणवतात, याची कुठलाही वैद्य खात्री देईल. आणि मी नेहमी सांगते तसं तुम्ही आधी वापरून बघा आणि मग विश्वास ठेवा. ज्यांना वारंवार डोळे लाल होतात त्यांना रामबाण औषध काय माहिती आहे? त्रिफळा घृत, म्हणजे त्रिफळाने युक्त तूप कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये मिळेल. त्याच्यातल्या त्यात औषधी तूप असेल तर वैद्यांकडनं समजून घ्या, घरी पण बनवा. त्याचं तुम्ही डोळ्यावर लेप करू शकतात आणि पोटातून खाऊ शक खाऊसुद्धा शकतात. त्यांच्या दैनंदिन जीवनात त्रिफळा तूप फक्त दोन चमचे जरी असेल त्यांना डोळ्यांचे आजार होऊ शकत नाही असं आयुर्वेद शास्त्र सांगतं. किंवा ज्यांना खूप जास्त screen टाईम आहे त्या screen टाईमपासून डोळ्याला इजा होण्यापासून त्रिफळा तूप वाचवतं. याशिवाय अजून खूप छान उपाय काय माहिती आहे? सुगंधी जल, गुलाबजल, मोगरा, जाई हे फुलं आहे ना शुद्ध स्वरूपात घ्यायचे, थोडेसे धुवून घ्यायचे, कुस्करून पाण्यात भिजवायचे आणि रात्रभर भिजवलेलं असं पाणी ना तुम्ही पिऊ पण शकता किंवा त्याच्यामध्ये कापूस भिजवायचा आणि ते डोळ्यावर ठेवायचा. सुगंध तर मिळतोच पण डोळ्यांना देखील ते तजेला देतात. आता पथ्य काय? पथ्यांमध्ये ना एकदम साधं पथ्य काय माहिती आहे? उगवत्या सूर्याचं दर्शन करायचं. सूर्यामध्ये अशी ताकद असते ना की जी डोळ्यांची स्ट्रेंथ वाढवते. दुसरा पथ्य काय माहिती आहे? जे रोजच्या रोज पोट साफ झालंच पाहिजे. ज्यांचं रोज पोटातून घाण सा निघत नाही ना ती घाण डबल शोषली जाऊन ती याचा परिणाम डोळ्यांवर निश्चित होत असतो. याशिवाय सोपं काय माहिती आहे? नेत्रयोगा करा. नेत्रयोगा म्हणजे कसं? डोळे वरती बघणं, खाली बघणं, साईड टू साईड मुवमेंट करणं, पूर्ण उजव्या बाजूने बघून डाव्या बाजूने खालपर्यंत राऊंड येणं, तसंच विरुद्ध दिशेने येणं, हे पाच पाच वेळा करणं, याला म्हणतात सिंपल नेत्रयोगा. ज्यांचा screen टाइम फिक्स आहे, अगदी लहानांपासून वयस्कर माणसांनी जास्त नाही सात ते सात मिनिटं जरी हा डोळ्यांचा व्यायाम केला ना डोळ्यांच्या मसलची स्ट्रेंथ वाढते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चालण्याने व्यायाम करण्याने शरीरातल्या मसलची ताकद वाढते, तसंच डोळ्यांचे व्यायाम केल्याने डोळ्याच्या मसल्सची ताकद वाढते. याशिवाय जर डोळ्यांची ताकद वाढवायची असेल, याशिवाय कॉन्सन्ट्रेशन वाढवायचं असेल तर विद्यार्थ्यांनी आवर्जून करायचा उपाय म्हणजे त्राटक. दिव्यावर शक्यतो गाईच्या तुपाचा दिवा घ्यावा. यामागे अनेक आध्यात्मिक कारणं आहे, परंतु विषयांतर होईल म्हणून मी ते टाळते. परंतु गाईचा नसेल तर तिळाचा तेलाचा किंवा साध्या कुठल्याही तेलाचा दिवा घ्यावा आणि त्यावर डोळ्यातनं पाणी येईल तोपर्यंत बघावं. हळूहळू आहे ना डोळ्यातनं पाणी येण्याची वेळ वाढते. का माहिती आहे? डोळ्यांची ताकद वाढते. याला म्हणतात त्राटक करणे. आध्यात्मिक कारण जरी बाजूला ठेवलं तर डोळ्यांच्या ताकदीसाठी त्राटक करणं हे विद्यार्थ्यांना तर खूप जास्त फायद्याचं आहे. याशिवाय आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, डोळ्यांना रिलॅक्स केलं पाहिजे. समजा तुम्ही स्क्रीनवर काम करणारे आहात तर तीस मिनिटानंतर, ॲक्च्युली वीस वीसचा रूल आहे, परंतु आपण साधारण तीस मिनिटं घेऊया. अलार्म लावायचा आणि पाच मिनिटं आहे ना स्क्रीनच्या ऐवजी दुसऱ्या गोष्टींकडे बघावं. जर खिडकी बाहेर निसर्ग असेल तर निसर्गातल्या झाडं झुडपं यांच्याकडे बघावं. निसर्ग नसेल तर एखादी कुठलंही हिरवं चित्र, स्क्रीनचं नाही, कुठलं पण भिंतीवर चिकटवलेलं चित्र त्याच्याकडे बघावं आणि त्याच्याने डोळे रिलॅक्स होतात. दुसरं असं आहे, काकडी किंवा भोपळा किंवा बटाट्याचे काप डोळ्यावर ठेवावे. डोळ्यावर ज्यांना सिरियसली डोळे खूप दुखतात पण त्यांनी डिंक रात्री पाण्यात भिजवावा आणि सकाळी तो फुलून आला ना की तो डोळ्यांवर ठेवावा. त्याने देखील डोळ्यांना खूप जास्त दुखणं कमी होतं, लाल वारंवार लाल होणं कमी होतात आणि याने चष्म्याचा नंबरही कमी होतो. याशिवाय ज्यांना शंभर टक्के स्क्रीन टाईम आहे, डोळ्यांना त्रास होणारच आहे, आहारात औषधं घेतात, याच्याशिवाय पंचकर्म जर करायचं आहे त्यांनी आयुर्वेदिक वैद्यांकडे जाऊन विरेचन करावं. विरेचनाला वेळच नसेल तर ज्येष्ठमधाने पण सौम्य अंशी पित्तदोष बाहेर निघतो किंवा दर आठवड्यातनं एकदा एरंडेल तेल घ्यावं. याशिवाय काय काय करू शकतात तर वैद्यांकडनं जाणून घ्या नस्य कसं करावं. नस्य कसं करायचा याचा व्हिडिओची लिंक पण मी खाली देते. नस्यासाठी अणुतेल, पंचक पंचेंद्रिय वर्धन तेल असे विविध तेलं वापरता येतात. तुम्ही जरूर बघा, त्याच्यात मी डिटेल सांगितलेलं आहे नस्य कधी कसं केव्हा करावं. नस्य केल्याने देखील डोळ्यांची ऊर्जेला खूप जास्त फायदा होतो. या व्यतिरिक्त शिरोधारा आहे, नेत्रतर्पण आहे, पादा पादाभ्यंग आहे, हे सगळे उपाय तुम्हाला रोज करायचं सक्ती नाहीये, पण महिन्यातून एकदा तरी करा, करून बघा आणि मग विश्वास ठेवा. तुम्हाला माहित आहे आपल्याला इतकी सुंदर सृष्टी बघायला देवाने डोळे दिलेले आहे आणि हे डोळे वारंवार जेव्हा लाल होतात किंवा वारंवार स्क्रीन टाईम होतात ना तर डोळे एका प्रकारे जखमी होतात. तर या जखमी डोळ्यांसाठी पुढे जाऊन जर आपण दुर्लक्ष केलं ना तर दृष्टी कमी होते आणि म्हातारपणी मोतीबिंदू होण्याचे चान चान्सेस शंभर टक्के वाढतात. मोतीबिंदू तर ऑपरेशनने बरा होतो पण त्याच्याही पुढे ग्लॉकोमा होतो, ज्याला कुठल्याही पॅथीमध्ये काहीही इलाज नाही. असं काही दुःख आपल्या आयुष्यात येऊ नये आपल्याला स्वतः शेवटपर्यंत स्वतःच्या गोष्टी करण्यासाठी दृष्टीचा लाभ घेता यावा म्हणून हे छोटे छोटे उपाय आहे, सहज करता जोगे करण्याजोगे आहे. हे आपल्या कॅलेंडरवर लिहून ठेवा, फ्रीजवर नोट लिहून ठेवा, हळूहळू त्यांची सवय बनेल आणि एकदा सवय बनली ना लागाल. आपल्या डोळ्यांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.